अंधेरी आझाद नगर पोस्ट ऑफिस लाखो बळी गेल्यावरच प्रशासनाला येणार जाग. अंधेरीतील आझादनगर पोस्ट ऑफिस देशातील सर्वात जुनी आणि लाखो ग्राहकांची जीवनवाहिनी ठरणारी ही इमारत आज अक्षरशः धोक्याच्या टोकावर उभी आहे. भारतीय डाक विभाग बारा कोटींपेक्षा अधिक ग्राहकांना सेवा देत असून दोन हजार पंचवीस मध्ये तब्बल पन्नास कोटींपेक्षा अधिक नफा कमावला आहे. तरी देखील मुंबईसारख्या राजधानीत असलेले हे पोस्ट ऑफिस आज भग्न अवस्थेत आहे.
आझादनगरचं टपाल कार्यालय म्हणजे पोस्ट ऑफिस आहे आणि याला सरासरी पन्नास वर्षे पूर्ण झालेली आहे त्या इमारतीला. आणि त्याच्या व्यतिरिक्त या वर्सोवा विधानसभेमध्ये एक वर्सोवा गावामध्ये एक पोस्ट ऑफिस होतं, डाकघर होतं, ते सुद्धा आता या ठिकाणी आलेलं आहे. कारण ते सुद्धा इमारत आहे, त्यांचं काय तर कालावधी संपला होता, त्यानंतर करार संपल्यानंतर त्यांना या ठिकाणी आणण्यात आलं. आणि तुम्ही पाहताय की दोन गोष्टी आहेत, एक तर या ठिकाणी शंभरपेक्षा अधिक कर्मचारी या ठिकाणी काम करतायत, त्याच्या व्यतिरिक्त या विभागातील सरासरी अंधेरी ते मढ भाटी गावापर्यंत सरासरी दोन लाखपेक्षा खातेदार या ठिकाणी आहेत. आणि तुम्ही पाहताय की अशा पद्धतीचे वरिष्ठ नागरिक या ठिकाणी येत असतात, लहान लहान मुलं या ठिकाणी येत आहेत आणि खातेदार आपल्या परिवारासोबत या ठिकाणी येऊन जे काही पोस्टाची सेवा आहे त्याचा लाभ घेण्याचं काम करतायत. आणि या ठिकाणची ती जी इमारत आहे ते तुम्ही पाहताय की पूर्ण मोडकळीस आलेली आहे, कधी या ठिकाणी जीवितहानी होऊ शकते. आणि त्याच्या व्यतिरिक्त महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी अनेक दस्तावेज आहेत आणि आतमध्ये अग्निशामक दलाचे ज्या सिलेंडर्स जे बचाव करण्यासाठी लावण्यात आलेला आहे ते सुद्धा या ठिकाणी त्याचा कालावधी संपलेला आहे, कालावधी संपून दोन ते तीन वर्ष झालेला आहे. अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळते. आताच जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही जोगेश्वरी पूर्व इमारत प्रस्ताव या इमारतीमधली बातमी प्रकाशित केली होती, त्या ठिकाणी सुद्धा परिस्थिती अशीच होती. ते जे काही बाटली आहेत, सिलेंडर्स लावण्यात आले होते, ते एक्सपायर झाले होते आणि बातमी प्रकाशित केल्यानंतर दोन दिवसानंतर ते पूर्ण सिलेंडर काढण्यात आले. आता नवीन त्या ठिकाणी कधी बसवतील ते पाहावंच लागेल. पण या पद्धतीची अशा पद्धतीची या ठिकाणी तुम्ही पाहताय की या ठिकाणी लाखो लोक येतात, लाखो लोकांचे जीव धोक्यात आहेत आणि प्रशासन नेमकं काय करतोय हे तुम्हाला स्पष्ट दिसतोय. खरोखर सरकार, प्रशासन यांना नागरिकांची काळजी आहे का? आणि लोकांचे जीव अशा पद्धतीचे धोक्यात घालणार आणि त्यानंतर उद्या जर या ठिकाणी कोणची दुर्घटना घडली तर फक्त हे प्रशासन येऊन प्रसारमाध्यमाच्या समोर दिलगिरी व्यक्त करणार का? पण नागरिकांचे एकदा जीव गेल्यानंतर ते जीव परत येणार नाहीत. म्हणून जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला आवाहन करतोय की तातडीनं याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर हा जो पूर्ण कर्मचारी आहेत यांना कुठेतरी स्थलांतरित करणं गरजेचं आहे.
या पोस्ट ऑफिसमध्ये दररोज लाखो खातेदार व्यवहारासाठी ये जा करतात. शंभराहून अधिक कर्मचारी इथं कार्यरत आहेत. मात्र इमारत पडण्याच्या स्थितीत असून सर्वात धक्कादायक बाब म्हणजे अग्निसुरक्षेची कोणतीही सुविधा नाही. लावण्यात आलेले फायर सिलेंडर गेली चार वर्षे कालबाह्य झाले आहेत. म्हणजे आज ती फक्त शोभेची वस्तू ठरली आहे. जर उद्या इथे आग लागली तर लाखो पोस्टाच्या नोंदी, महत्वाचे दस्तऐवज आणि नागरिकांचे प्राण दोन्हीही धोक्यात येणार आहेत. तरी देखील प्रशासनाचे डोळे मिटलेलेच दिसत आहेत. लाखो बळी गेल्यावरच या यंत्रणेला जाग येणार का, हा प्रश्न उपस्थित झालाय. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पहा जागृत, रहा जागृत.
स्वतंत्र, निर्भीड आणि सत्याधिष्ठित पत्रकारिता आवाज बुलंद ठेवण्यासाठी मदत करा. युपीआयद्वारे मदत करण्यासाठी U P I I D Jagrut Maharashtra at the rate OK Axis. आपला प्रत्येक रुपया हा जनतेच्या प्रश्नांसाठी लढणाऱ्या पत्रकारांना बळ देईल, सत्याला वाचा फोडण्यासाठी ऊर्जा देईल आणि स्वतंत्र पत्रकारिता जिवंत ठेवण्यास मदत करेल. चला, एकत्र येऊन स्वतंत्र पत्रकारितेचा आवाज बुलंद ठेवूया.